नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik poultry farm आणि आपली बॅच नंबर बेचाळीस आहे मित्रांनो ह्यो. अं, तर बॅच नंबर बेचाळीसमध्ये आठशे पक्षी, त्यापैकी आपण अं, पन्नास विकला आहे मित्रांनो. साडेसातशे पक्षी आहे शिल्लक आणि संपूर्ण मादी आहे मित्रांनो कावेरीची. याचा आज पंचवीसावा दिवस आहे आणि पंचवीसाव्या दिवशी आपण याचं सर्व लसीकरण केलेले आहे. एकविसाव्या दिवशीच सर्व लसीकरण होते आपलं याचं आणि करून घेतलं आपण, केलेले आहे आपण सर्व लसीकरण. तर याला एक इंजेक्शन केलं आहे आपण मित्रांनो. आता एकदम फ्रेश माल झाला आहे आणि टॉप क्वालिटीची मादी आहे मित्रांनो. साडेसातशे पैकी एक साठ सत्तर नर आहे मित्रांनो याच्यामध्ये. आणि आता याची विक्री चालू आहे. कोणाला जर पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा, आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आत्ता पंचवीस दिवसाची आहे आज आणि याचं वजन अडीचशे तीनशे ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. आणि विक्री चालू आहे. एकदम टॉप क्वालिटीची मादी मित्रांनो, अंड्यासाठी मांसासाठी एकदम छान क्वालिटी आहे कावेरीची. तर आपल्याकडे ही पंचवीस दिवसाची मादी आहे आणि दुसरी पस्तीस दिवसाची आहे मित्रांनो. तर त्याचं वजन साडेचारशे ग्रॅमच्या आसपास आहे. तर त्याच्यात ती पाचशे मादी आणि याच्यातली पाचशे मादी ही विकलेली आपण. तर ह्या साडेसातशेमध्ये पाचशे पण गेलेली आहे. एक दोनशेच्या आसपास मादी शिल्लक आहे मित्रांनो याच्यात. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे कावेरीचा. अंड्यासाठी मांसासाठी तुम्ही पाळू शकता. ज्यांना कोणाला आवड आहे, छंद आहे मित्रांनो, अशांनी कॉल करा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांनो शेअर करा, म्हणजे गरजवंत ग्राहकांना हा व्हिडिओ पोहोचेल. पाहू शकता आपण एकदम फ्रेश माल आहे मित्रांनो. तर आपला फार्मा नगर दौंड रोडला मढेवडगाव या ठिकाणी आहे मित्रांनो. मढेवडगाव म्हणजे नगर अहिल्यानगर दौंड बारामती रोडवर आपण नगरवरून पन्नास किलोमीटर आहोत दक्षिणेला, दौंड जंक्शनवरून वीस किलोमीटर आपण उत्तरेला, पुण्यावरून शंभर किलोमीटर आपण पूर्वेला आहे मित्रांनो. आणि बारामतीवरून साठ किलोमीटर आपण उत्तरेला आहे. बीडवरून दीडशे किलोमीटर आपण पश्चिमे पश्चिमेला आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, कोणाला जर व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.